राहुरी फॅक्टरी येथील चैतन्य उद्योग समूहाच्या वतीने केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण श्री सुहास गाडे यांचा सन्मान दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी उद्योजक श्री गणेश दादा भांड यांच्या हस्ते करण्यात आला. पाथर्डी तालुक्यातील तोंडली गावातील श्री सुहास गाडे यावेळी बोलताना म्हणाले की, मी मध्यमवर्गीय कुटुंबातील असून माझे वडील व माझ्या परिवार यांनी दिलेली प्रेरणा, आत्मविश्वास यामुळे मी यू पी एस सी मध्ये चार वेळा अयशस्वी होऊन देखील पाचव्यांदा मात्र यश संपादित केलं. याचं सर्व श्रेय हे माझे वडील व माझ्या परिवारात जाते. आपल्यामध्ये ध्येय गाठण्याची स्वप्न, आत्मविश्वास असल्यास कोणतीही गोष्ट अशक्य नाही. त्यासाठी नवीन तरुणांनी निराश न होता आत्मविश्वासाने प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रयत्न केल्यास यश नक्की मिळते, असे यावेळी ते बोलताना म्हणाले. यावेळी बोलताना उद्योजक गणेशदादा भांड यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण श्री सुहास गाडे यांना पुढील कार्यास शुभेच्छा देऊन आपल्या हातून गोरगरिबांची सेवा घडून पुढील आयुष्यात आणखी यश संपादित करावे असंही सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री निलेश कुंभार यांनी केले, तर हरिभक्त परायण श्री सोपान काका जाधव यांनी आभार मानले. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्रालयातील सचिव अरुण तावरे साहेब उपस्थित होते. सोबत ॲडव्होकेट मोहनीश शेळके, गिरीश थोरात, बाळासाहेब अशोक शेळके, ओंकार गिरी, कुंडलिक खरात, प्रमोद गाडे, नामदेव खरात, ज्ञानदेव खरात, डॉक्टर मासाळ, महेश मिडगे, राजू कदम, जाधव विशाल, सूर्यभान खांदे, गोविंद टिक्कल, संभाजी चव्हाण, प्रशांत गाडे, पप्पू कडू आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे नवीन पिढीला एक मार्गदर्शन करावं.
अ, माझं नाव सुहास गाडे. मी सध्या आता दोन हजार वीसची जी भारतीय लोकसेवा आयोगाची जी परीक्षा झाली, संघ लोकसेवा आयोगाची, त्यातून भारतामध्ये तीनशे एकोणपन्नासव्या रँकने उत्तीर्ण झालेलो आहे. आणि माझी पार्श्वभूमी ग्रामीण आहे. तर अ, जे आपल्या ग्रामीण भागातील जेवढे काही विद्यार्थी सध्या अभ्यास करतायत, जे स्वप्न पाहतायत, तर त्यांना माझं एवढंच सांगणार आहे की आपल्या भागाचं अ, भागाचं कोणताही न्यूनगंड बाळगू नका आणि जर तुम्ही व्यवस्थित प्रयत्न केले तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल.
ठिकाणी आपलं भाग्य समजतो. आज ज्यांनी I S परीक्षा उत्तीर्ण होऊन आता ते परीक्षेसाठी ट्रेनिंगसाठी जाणार आहेत, यानंतर पदभार स्वीकारणार आहेत. एक आमचं भाग्य समजतो. काकांचा मला फोन आला आणि अचानक या ठिकाणी कार्यक्रम आम्ही सत्काराचा ठेवला. निश्चित सुहास गाडे साहेब यांना चांगलं यश मिळालं आहे आणि त्यांची नियुक्ती आमच्या जिल्ह्यात व्हावं म्हणजे.
आणि त्याचप्रमाणे त्यांच्या सत्कारासाठी अचानक सत्कार असताना सुद्धा गिरीश भाऊ आले, आपले डॉक्टर साहेब आणि डॉक्टर मासाळ साहेब आणि रामपाळे सर, त्याचप्रमाणे आपले खरात फॅमिली सर्व आणि योगायोग तावरे साहेब, पी डब्ल्यूचे सचिव तावरे साहेब सुद्धा या ठिकाणी आले आहेत.
दादांनी पण एक डॉक्टर मासा साहेब.
त्याचप्रमाणे आमचे निलेश कुंभारे, बाळासाहेब शेळके आहे.
प्रतिनिधी जावेदभाई सय्यदसह S S Marathi news, Rahuri.